यामुळे डिवोर्सचं प्रमाण जास्त वाढत चाललेलं दिसतंय आणि सहज झालं आहे ना. आधी जसं लाजेखातीर होत नव्हतं, नात्यामध्ये एक दुरावा आपण म्हणतो ना, की तेव्हाचं उकरून काढल्यामुळे आत्ता येणारा दुरावा.
नवरा बायकोच्या नात्यामध्ये फिजिकल रिलेशनशिपसुद्धा तेवढीच महत्त्वाची असते. अ, ती किती महत्त्वाची असते आणि ते जर नातं अ, तुमचं व्यवस्थित नसेल तर त्याचा किती परिणाम होतो?
इतक्या छोट्या छोट्या गोष्टी जर आपण सासरचे किंवा माहेरचे इन्व्हॉल्व्ह होत असतील ह्या दोघांच्या संसारामध्ये, तर तिथे क्लेश हे येणारच आहेत.
हं, हं. नमस्कार, सकाळमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. अ, मागच्या काही वर्षांपासून तुम्ही जर आपल्या आजूबाजूला बघितलं असेल तर खूप कॅज्युअली आणि अगदी सहजपणे आपल्याला त्याचा डिवोर्स झालाय किंवा तिचा डिवोर्स झालाय अशी वाक्य ऐकायला मिळतात. डिवोर्स होणं ही खरं तर फॅशन झाली आहे का असा आजचा आपला विषय आहे. विशेषतः आपण अ, ज्या समाजामध्ये राहतो तिथे विवाह संस्था नावाचा एक घटक आहे, अनेक वर्षांपासून तो रुजलेला आहे. पण हे सगळं असताना सुद्धा ज्या पद्धतीने आणि मला वाटतं ज्या संख्येमध्ये डिवोर्स होत आहेत तर तो खरं तर विचाराचा विषय आहे आणि त्याच मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी त्यामधले कुठले कुठले घटक महत्त्वपूर्ण ठरतात, विशेषतः पती पत्नीच्या नात्यामध्ये बेबनाव कसा येतो या सगळ्या मुद्द्यावर बोलण्यासाठी आणि मुख्य म्हणजे तसं होत असेल तर काय करायचं यावरचे उपाय सांगण्यासाठी माझ्यासोबत समुपदेशक प्रियंका देशमुख जाधव आहेत, त्यांच्याशी गप्पा मारूया. अ, मॅडम, खूप खूप स्वागत आणि पुन्हा एकदा सकाळमध्ये आलात त्याबद्दलही मनापासून आभार.
धन्यवाद.
अ, अगदी पहिला प्रश्न, आपण अ, डिव्होर्सबद्दल बोलतोय आणि मी सुरुवातीला सुद्धा खरं तर त्या मुद्द्याकडे गेले होते की कॅज्युअली डिव्होर्स होण्याचं प्रमाण वाढतंय का?
हं. अगदी जसं तुम्ही म्हणालात की फॅशन होत आहे का, आजकालचा ट्रेंड होत आहे का, तर मला असं वाटतं की अगदीच फॅशन आणि ट्रेंड हे शब्द योग्य नाही आहेत त्यासाठी.
हं, हं.
खरं तर आत्ता जी बदललेली समाजातली परिस्थिती आहे, म्हणजे मुलीसुद्धा आर्थिकरित्या कमवायला लागलेल्या आहेत, मुलं मुलांच्या बरोबरीने मुलीसुद्धा कमवत आहेत.
हं, हं. हं.
जसं मुलींमध्ये बदल घडतोय तसंच समाजामध्ये तो मुलींमध्ये घडलेला बदल स्वीकारण्यासाठीची जी मानसिकता लागते ती अजून तयार झालेली दिसत नाही आहे.
हं. हं.
त्यामुळे होणारी ती तफावत आणि त्यामध्ये होणारे फॅमिलीमध्ये आणि कपलमध्ये होणारे ते क्लेश, यामुळे डिवोर्सचं प्रमाण जास्त वाढत चाललेलं दिसतंय आणि सहज झालं आहे ना. आधी जसं लाजेखातीर होत नव्हतं की समाज काय बोलेल, इतर लोकं काय म्हणतील, मुलं काय म्हणतील, आई वडील काय म्हणतील.
हं, हं.
आता महत्त्व प्रायोरिटीज बदलल्यात प्रत्येकाच्या आणि त्या प्रायोरिटीज बदलल्यामुळे डिवोर्स घेणं सहज सोपं झालं आहे की आता माझं नाही पटत ह्याच्याशी. बऱ्याच अशी क्षुल्लक कारणं असतात आणि त्यांनी नाही पटत आहे माझं, आणि माझ्याकडे ऑप्शन्स पण आहेत आता, लॉयर्स आहेत आणि मी बघतीये सगळीकडे की लोक सर्रास घेत आहेत, मग मी घेतलं तर काय प्रॉब्लेम आहे.
हं, हं.
त्यामुळे थांबणं, वाट बघणं हे कुठेतरी कमी झाल्याचं दिसतंय. त्यामुळे डिव्होर्सचं प्रमाण वाढताना दिसतंय.
आता एक महत्त्वाचा प्रश्न आपण, कारण आपण ज्या विषयावर बोलणार आहोत की नातेसंबंध कसे तुटतात, विशेषतः नवरा बायकोचं नातं आणि मग ते कसं जोडायचं.
हं. हं.
कधी लक्षात घ्यायचं की आपलं नातं आता अडचणीत आहे किंवा बऱ्याचदा काय होतं, भांडण हे होत राहतं, म्हणजे कुठल्याही नवरा बायकोमध्ये पूर्वी होत असतील पूर्वीच्या पिढीमध्ये आणि आताही फार कॉमनली होतात, पण भांडण होणं आणि मग तो विसंवाद वाढणं किंवा ते थोडंसं नात्यामध्ये म्हणतो ना आपण दरी पडणं, तर कुठे ओळखायचं की अरे हे फक्त भांडण नाहीये तर हा आमच्यामध्ये दरी पडत गेली आणि थोडंसं नातं अडचणीमध्ये आहे, तो पॉइंट कुठला असतो?
हं. बरोबर. राइट. हं. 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 अगदी. तर अ, भांडणं हे प्रत्येक अ, माणसामध्ये होतच असणार आहेत. समोरची व्यक्ती आणि मी हे अगदीच वेगळे पर्सनॅलिटीज आहेत, वेगळ्या बॅकग्राऊंडचे आहेत, त्यामुळे ते वेगळे असणारच आहेत.
हं, हं.
मतभेद, मनभेद हे होणारच आहेत.
अगदी.
हं. मी जशी आहे तशीच जर समोरची व्यक्ती असेल तरी माझ्याशी तिचं तिच्यासोबत पटणं हे अगदीच अवघड आहे. अशी जगातल्या खूपच क्वचित व्यक्ती असेल जिच्याशी माझं शंभर टक्के सगळंच्या सगळं पटेल. त्यामुळे हे एक पहिला मुद्दा आपण लक्षात घेणं गरजेचं आहे की समोरची व्यक्ती वेगळी आहे तर तिथे मतभेद हे होणारच आहेत.
आणि ते माझं शंभर टक्के नाहीच ऐकणार म्हणजे.
नाहीच ऐकणार आहेत.
हां.
म्हणजे मी ऐकतेय का मुळात?
बरोबर आहे.
मी पण शंभर टक्के नाही ऐकत आहे, तर समोरचाही शंभर टक्के नाही ऐकणार आहे माझं. मग ह्या वेळेला जर आमचे मतभेद होत आहेत तर तिथे डिस्कशन होणं, तिथे सुसंवाद होणं की काय म्हणणं आहे बाबा तुझं, नेमका प्रॉब्लेम काय आहे आपल्यामध्ये, की हा एक्स वाय झेड प्रॉब्लेम आहे, ह्याच्यावरती आपण बोललं पाहिजे, मुळात त्या मुद्द्यावरती आलं पाहिजे.
हं, हं. हं.
होतं असं की एक अ, मुद्दा धरला जातो, त्याच्याबद्दल काहीतरी पूर्वग्रह केले जातात. मग त्यावेळेला तू तसं बोलली होतीस, त्यावेळेला तसं झालं होतं, हे पुन्हा पुन्हा रिपीट करत राहणं, त्या गोष्टी सोडून न देता पुन्हा पुन्हा त्या भांडणात घेऊन येणं, पुन्हा ते मुद्दे उकरून काढणं, त्यामुळे नात्यामध्ये एक अ, दुरावा आपण म्हणतो ना, की तेव्हाचं उकरून काढल्यामुळे आत्ता येणारा दुरावा, ते भांडण न थांबणारं असतं.
हं.
मग संवादामध्ये ते संवादच असावा, ते भांडण नसावं.
आणि अनेक काळ जर तो दुरावा राहिला तर मग मला वाटतं आपल्यासाठी ती थोडीशी धोक्याची घंटा असते की आपण विचार करायला हवा की काय होतंय.
हं, हं. अगदी, अगदी. काय होतंय, अगदी बरोबर.
अ, मी जसं म्हटलं तसं की म्हणजे बऱ्याचदा असं बोललं जातं, मला वाटतं असं खूप सारे आता आपण रील्स आणि याचा सगळा जमाना आहे की तुमच्यापेक्षा तुमच्या आजूबाजूचे घटक हे खूप महत्त्वाचे असतात तुमच्या नात्यासाठी. सो अशा वेळी तुमचे मित्रमैत्रिणी किंवा घरचे यांचा रोल किती महत्त्वाचा असतो?
अगदी बऱ्यापैकी महत्त्वाचा असतो. आता इथे दोन भाग आपण म्हणू शकतो.
हं.
अ, दोन प्रकारचे कपल्स असतात असं आपण म्हणू शकतो.
हं, हं.
एक कपल असं आहे अ, ज्यांचं एकमेकांमध्ये खूप छान बॉन्डिंग आहे, एकमेकांशी छान ते शेअर करतायत आणि दुसरे काय बोलतायत हे त्यांच्यावरती अफेक्ट होत नाही आहे.
हं. ओके.
म्हणजे त्यांच्यामध्ये मतभेद मनभेद जे काय होत असतील ते त्यांच्यामध्ये आहेत, आपापसात आहेत, इतरांचं क- बोलणं त्यांच्यावरती अफेक्ट होत नाही आहे.
हं.
सो त्यांचा बॉन्ड स्ट्रॉंग आहे. सो बाकी काय बोलतायत हे त्यांच्यावरती फरक पडत नाही आहे.
हं.
आणि दुसरा टाईप असा की अ, काही कपल्स असे असतात ज्यांचे स्वतःची मतं फिक्स नसतात, एकमेकांबद्दलचे जी रिस्पेक्ट म्हणतो आपण ते थोडंफार प्रमाणात कमी जास्त असतं आणि स्वतःची मतं मुळात फिक्स नसल्यामुळे हे जे बाकीचे लोक जे बोलतात ते त्यांच्यावरती अफेक्ट करतं. आता इथे येण्यापूर्वीच एक केस अ, माझ्याकडे आली होती.
हं.
अ, असं होतं की मुलीने घरी अ, स्व- स्वतःच्या घरी माझ्या सासरी काय घडतंय हे सतत सांगत होती. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींपासून की मला आज औषधच नाही अ, खायला मिळालं, माझं आज जेवणच वेळेत नाही झालं, आणि ह्या प्रत्येक गोष्टीवरून तिच्या घरचे कंप्लेंट करत होते सासरच्यांकडे.
हं, हं. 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 बर बर.
तर आता अ, ती केस पोलीस स्टेशनपर्यंत गेलेली आहे, अजूनही ते पोलीस स्टेशनमध्ये असतील.
हं.
तर इतक्या छोट्या छोट्या गोष्टी जर आपण सासरचे किंवा माहेरचे इन्व्हॉल्व्ह होत असतील ह्या दोघांच्या संसारामध्ये तर तिथे क्लेश हे येणारच आहेत.
हं, हं.
त्यामुळे प्रत्येक घरच्यांना माझी ही कळकळीची विनंती असेल की अ, संसार हा त्या दोघांचा आहे, त्यामध्ये आपण आपली मतं मांडू शकतो, पण करायचं काय आहे हा त्या दोघांचा कॉल असू देत, मग माहेरचे असू देत किंवा सासरचे असू देत, कुठल्याही अ, गोष्टीचं फोर्स त्यांना नको आहे.
हं. बरं.
संसार करत असताना तो फोर्स नको, त्या गोष्टींचा अफेक्ट होऊ नये यासाठी कपलने सुद्धा तेवढीच काळजी घेतली पाहिजे की आपल्या दोघांमधला बॉन्ड तेवढा स्ट्रॉंग असायला हवा की कोणाचेही आईवडील, कोणाचेही भाऊ बहीण किंवा सोशल मीडियावरती आजकाल जे चाललं आहे की प्रत्येकाला छान छानच गोष्टी टाकायच्यात की मी ॲज अ कपल आम्ही किती सुंदर आहोत, आम्ही किती छान आहोत, अ, आम्ही डेटवरती जातो, अशा प्रकारे मी माझ्या बायकोला प्रपोज केलं आणि मी पंचवीसाव्या <chuckles>
एक्झॅक्टली मी म्हणजे या प्रश्नाकडे येणार होते, कारण अम, हे रील्स खूप बघायला मिळतात, म्हणजे अ, खूप दिसतात वेगवेगळ्या गाणे टाकून आणि मग आमची अ, काय वेगवेगळ्या ॲनिव्हर्सरीज, आता ते एक नवीन फॅशन निघालेली आहे, हरकत नाही, ज्याची त्याची आवड असू शकते, पण ते बघून ना दुसऱ्यांमध्ये भांडणं व्हायला सुरुवात झालेली आहे.
येस. अॅनिव्हर्सरीज.
म्हणजे ती कंपॅरिझन आणि त्यातनं होणारे वाद.
अगदी, अगदी.
कारण काय होतं, कदाचित त्यांची संस्कृती वेगळी असेल किंवा ते वेगळ्या अपब्रिंगिंगमधून येत असतील, आपल्याकडची वेगळी असते, पण हे समजून न घेता आपल्या जोडीदाराकडनं पण त्याच अपेक्षा केल्या जातात आणि त्यातनं वाद होतात.
हं.
अशा काही केसेस येतात का?
नक्कीच, नक्कीच. अपेक्षा खूपच वाढल्यात सोशल मीडिया आणि फिल्म्समुळे <chuckles> की अशा प्रकारे मग अ, त्याने मला समजून घेतलं पाहिजे, त्याने मला सरप्राइजेस दिले पाहिजेत आणि मुलांकडनं स्पेशली अपेक्षा अशा पद्धतीच्या वाढल्या आहेत.
ओके. ओके. हं, हं, हं.
मुलींकड मुलींकडनं सुद्धा वाढलेल्या आहेतच, पण त्या मग अ, मुलगी कितीही फॅशनेबल असली तरी ती संस्कृती जपणारी हवी. मग बाहेर गेल्यावरती तिने अ, असे कपडे घातले तरी चालतील, पाश्चात्य कपडे घातले तरी चालतील, पण घरामध्ये तिने असंच वागलं पाहिजे. म्हणजे सर्व गुणसंपन्न असावी.
ओके.
आणि त्याच हे सर्व हे सर्व रील बघून हां, म्हणजे पूर्ण एक्झॅक्टली.
हां, मग हे लक्षात येत नाही की हे फक्त एक मिनिटापुरतं आहे.
आणि हे त्यांच्या पर्सनल आयुष्यात कसे वागतायत हे आपल्याला काहीच आयडिया नाही आहे.
एक्झॅक्टली.
ॲब्सोल्युटली आयडिया नाही आहे. पण मला फक्त त्या एक मिनिटात काय दिसतंय, की हे असं वागतायत ना, हे भारी आहे आणि हे मला माझ्या आयुष्यात करायचं आहे. मग त्यासाठी किती का आटापिटा होईना, माझी परिस्थिती फायनान्शियल परिस्थिती आहे, नाही आहे, त्याचा काही संबंध नाही. माझ्या पंचविसाव्या वाढदिवसाला तू पंचवीस गिफ्ट दिले पाहिजेत मला. म्हणजे मग मी ते सोशल मीडियावरती टाकेल आणि मग मला छान वाटेल. चार लोकांनी कौतुक केल्यावरती मला छान वाटेल. पण आपल्या दोघांचं नातं हे चार लोकांना दाखवण्यासाठी नाही आहे ना. आपल्या दोघांचं नातं हे आपल्या दोघांसाठी आहे. आपल्या दोघांचा संसार आहे.
हं.
सो हा कुठेतरी विसर पडत चालला आहे असं मला वाटतं ह्या सर्व अवतीभोवतीच्या गोष्टींमुळे. त्यामुळे दोघांचा बॉन्ड तितका अ, घट्ट असणं आणि सुसंवाद दोघांमध्ये असणं तितकंच गरजेचं आहे असं मला वाटतं.
म्हणजे मी खरं तर याला जोडून पुढचा प्रश्न घेणार होते की सोशल मीडिया किंवा इतर ॲक्टिव्हिटीज आणि आता अ, दोघंही जण करिअर करतात आणि मला वाटतं पुणे मुंबईसारख्या शहरांमध्ये काही गोष्टी अशा आहेत की तुमचा जाण्या-येण्याचा वेळ पण खूप असतो.
हं. हं.
म्हणजे ऑफिस नऊ तासाचं असतं, जायला यायला तुमचे जवळपास दोन दोन तास जातात, त्यामुळे तुमचा दिवसच बारा तेरा तास हा बाहेरच असतो.
हं. अगदी.
आणि मग घरात तुम्ही येता त्यावेळेस घरची कामं आणि परत झोपेचे आपण सहा सात तास पकडतो. या सगळ्यामध्ये एकमेकांना वेळ देणं कमी होतं आणि त्याचा परिणाम कसा होतो आणि जर तो टाळायचा असेल तर काय करायला हवं?
हं. अगदी. तर अ, जसं तुम्ही म्हणालात, की पूर्ण वेळ कामातच जातात आणि मोस्टली अ, हसबंड वाईफ दोघंही काम करतात.
हं, हं.
आणि जसं मी अ, सुरुवातीला म्हणाले, की मुलीची आ आर्थिक क्षमता वाढली आता, अ, सक्षम झाली आहे मुलगी. पण समाजाची अ, त्याकडे बघण्याचा दृष्टिकोन अजून झालेला नाही आहे. तोच घरातसुद्धा आहे.
हं, हं.
बऱ्याचदा असं होतं, की बऱ्याचसा घरातली रिस्पॉन्सिबिलिटी आणि फायनान्शियल रिस्पॉन्सिबिलिटी बऱ्याचसा मुलींवरती अ, येऊन पडते. त्यामुळे मग तो आलेला लोड आणि ते सगळं सहन न होणं आणि त्याचा राग समोरच्यावरती निघणं, हे खूपच अ, काय म्हणतात नॉर्मल झालं आहे आता, की असं होत घडतंच आहे.
हं.
मग ह्या वेळेला कसं त्या रिस्पॉन्सिबिलिटीत घरातल्या रिस्पॉन्सिबिलिटीसुद्धा दोघंजणं मिळून वाटून घेतील आणि जेवढा किती वेळ मिळतो आहे आपल्याला, एक तास, दोन तास, तो आपल्या दोघांसाठी आपण घालूयात. असा जर त्यांनी अ, रिच्युअल जरी केला एक घरामध्ये, की आपण घरात आलो की इतका-इतका वेळ काम करूयात दोघं मिळून काम करूयात, लवकर कामं होतील, मग आपल्याला वेळ मिळेल दोघांना एकत्र आणि फोन बाजूला ठेवून.
हं, आणि फोन बाजूला ठेवून.
सो स्वतःचा सुद्धा स्पेस घ्यायचाच आहे. मी घ्यायचा नाही असं म्हणत नाही आहे की मला दिवसभरात थोडा माझा स्पेस हवा आहे, तर मी तो माझा माझा स्पेस घेऊच शकतोय अगदीच. पण त्याबरोबर हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे की आपण ॲज अ कपल पण एक रिस्पॉन्सिबिलिटी आहे. जशी स्वतःची स्पेस आहे तशी ॲज अ कपलसुद्धा आपल्याला तेवढा वेळ एकमेकांना देणं तितकंच महत्त्वाचं आहे.
अ, निश्चितच. मगाशी आपण एक मुद्दा अ, बोलत होतो पण तो राहून गेला, की बऱ्याचदा असं होतं ना, की अ, मागच्या ज्या गोष्टी आहेत त्या भांडणात पुढे येतात आणि मग तुम्ही म्हणाला की ते भांडण लांबत जातं आणि ते मनामध्ये खूप खोलवर रुजत जातं.
हं. हं. रुजत जातं.
मला ॲक्चुअली त्याला जोडूनच प्रश्न विचारायचा होता, की गोष्टी सोडून देणं म्हणजे हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे असं म्हणतात बऱ्याचदा नात्यामध्ये.
हं. हं.
तर ती सवय अ, लावणं आताच्या काळात गरजेचं आहे का?
खूप. म्हणजे आजकाल अ, बऱ्याचशा केसेस अशा येतात की त्या हेच भावना भावनिक ओझं घेऊन येतात.
हं, हं.
हे साचलेलं, साचलेलं, साचलेलं सगळं आपल्या पाठीवरती उगाचच वाव वाव वावगत न्यायचं आहे लोकांना.
हं, हं, हं.
गरज नाही आहे त्याची. की त्या तिथल्या तिथे गोष्टी सोडून देता येतात. पण इगो फॅक्टर एक अहंकारमध्ये येतोय की मी का कमीपणा घ्यायचा?
हं, हं.
पहिलं मी का सॉरी म्हणायचं? सो तो एक फॅक्टर तिथे येतो की पहिलं मी का? आधी समोरच्याने केलं पाहिजे.
हं.
हां, सो तो एक अ, खूप महत्त्वाचा फॅक्टर आहे की मी आधी नाही करणार. मी रिस्पॉन्सिबिलिटी नाही घेणार. बऱ्याचदा असं होतं की मी केलेल्या गोष्टींची रिस्पॉन्सिबिलिटीच मी घेत नाही आहे. म्हणजे माझ्यासाठी खूप ईझी आहे दुसऱ्यावरती ब्लेम करणं, की त्याने असं केलं ना म्हणून मी असं केलं.
ओके.
त्याने तसं केलंच नसतं तर मी केलंच नसतं. पण मी केलं ना, ह्याची रिस्पॉन्सिबिलिटी मी घेणं गरजेचं आहे. प्रत्येक वेळेला दुसऱ्यांना ब्लेम करून चालणार नाही आहे. त्यामुळे गोष्टी सोडता येणंही तितकंच महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. अगदीच अवघड नक्कीच आहे की जे गोष्टी घडल्यात ती सवय लावावी लागेल.
पण ती सवय लावावी लागेल आपल्याला. नाहीतर मला वाटतं की ते अजून अ, सगळं क्रिटिकल होत जाईल, अवघड होत जाईल.
अगदी, अगदी. गोष्टी धरून ठेवल्या तर तो दुरावा अजून वाढत जाणार आहे. जेवढं ते आपण सोडणार आहोत तेवढं ते अ, नवीन गोष्टींना जागा मिळणार आहे तिथे. सो सोडणं तितकंच महत्त्वाचं.
महत्वाचं आहे. अ, मला वाटतं नवरा-बायकोचं नातं जे आहे ते वेगवेगळ्या फेजमधनं जातं आपण नेहमी म्हणत असतो आणि त्यातली एक फेज असते की ते दोघं जण पालक होणं.
हं.
दोघांमध्ये एखाद्या तिसऱ्याची एंट्री होणं आणि अ, बऱ्याचदा असं होतं ना की अ, सुरुवातीला छान जोपर्यंत दोघं असतात तोपर्यंत वेळ दिला जातो.
हं.
तो कसाही मॅनेज करून दिला जातो, कारण तेव्हा काही कोणाची तशी जबाबदारी नसते.
अगदी.
पण पालक झाल्यानंतर तुमचं नातं सडनली चेंज होतं आणि मग अ, परत एकदा वाद व्हायला सुरुवात होते किंवा असं वाटायला लागतं दोघांनाही की आपण थोडेसे लांब-लांब चाललेलो आहोत.
बरोबर. हं. हं.
तर पालक झाल्यानंतर अ, नवरा-बायको म्हणून तुमचं जे नातं म्हणजे आई-वडील म्हणून अ, तुमचं नातं कदाचित छान असेलही, पण नवरा-बायकोचं तुमचं जे बॉन्डिंग आहे ते कसं टिकवायचं?
अगदी. अ, ह्या प्रश्नावरती तर आपण येऊच, पण मला त्याच्या आधी पण एक अ, त्याच्या आधीची स्टेज सांगायची आहे, की जेव्हा आपण पालक व्हायचा अ, डिसिजन घेतोय, तेव्हा ह्या सर्व जबाबदाऱ्यांचा सुद्धा आपल्याला विचार करायचा आहे.
हं, हं. हं, हं.
मी पालक कशासाठी होतोय?
हं.
मला कोणी अ, सांगताय म्हणून होतोय, फोर्सफुली होतोय, की माझं आता वय झालं आता करायला पाहिजे ह्यासाठी होतोय, की कारणं काय आहेत माझा पालक होण्यामागची?
हं.
आणि मी जर डिसिजन घेतलाय, तर तो निभावणं हे माझ्या हातात आहे.
हं, हं.
आणि ते मी निभावलं पाहिजे. कारण की मूल हे पूर्णपणे डिपेंडंट आहे माझ्यावरती. जोपर्यंत ते अ, स्वतःच्या स्वतः गोष्टी करत नाही, तोपर्यंत ते पूर्णपणे अ, पालकांवरती डिपेंडंट आहे.
बरोबर आहे.
सो ही एक मोठी जबाबदारी आहे जी आपण घेणार आहोत. तर त्यासाठी आपण सक्षम आहोत का? आणि आपल्या दोघांची त्यासाठी तयारी आहे का? मग त्यामध्ये ॲडजस्टमेंट करणं आलं, जबाबदाऱ्या डिव्हाईड करणं आलं, की तू हे कर, मी हे करेन, ह्याबद्दल बोलणं आलं.
हं, हं. हं.
सर्व हे आपल्या अ, ला चान्स घेण्याआधी ह्या गोष्टींचं बोलणं झालं पाहिजे, असं मला वाटतं. आणि दुसरा जे आपला प्रश्न होता, की आता आपण झालोय आणि आता होणारे जे वादविवाद आहे त्याचं काय? तर बऱ्याचदा असं अ, होताना दिसतं, जसं मी मगाशी पण म्हणाले, की बरीचशी रिस्पॉन्सिबिलिटी अ, आईवरती येऊन पडते, की कारण की मूल जास्त आईच्या जवळ असतं आणि तिने असणं गरजेचं असतं. त्यामुळे तिला कुठेतरी ओव्हर अ, ओव्हरवेल्म झाल्यासारखं होतं, की हे सुद्धा करायचं आहे, हे सुद्धा करायचं आहे, हे सुद्धा करायचं आहे. मग मी माझ्यासाठी वेळ कधी काढू? आणि तेच अ, बाबाचं असं होतं, की पूर्ण वेळ काम करून आल्यावरती मला माझा वेळ हवा आहे. आता ह्या नवीन रिस्पॉन्सिबिलिटीज. तर ह्यामध्ये दोघांनीसुद्धा अ, हे समजून घेणं गरजेचं आहे, की मूल हे आपलंच आहे आणि हा आपला चॉईस होता आणण्याचा. त्यामुळे हे निभावून नेणं हे सुद्धा आपल्याच दोघांचं काम आहे.
हं, हं.
त्यामुळे ह्या रिस्पॉन्सिबिलिटीज दोघांशी बोलणं, अगेन जसं मी मगाशी म्हणाले, की रिस्पॉन्सिबिलिटीज वाटून घेणं आणि अ, त्यावरती काम करत राहणं, की आता तू कर, नंतर मी करेन, मग तू थोडा वेळ रेस्ट घे, मी थोडा वेळ रेस्ट घेईन. मग आपल्या दोघांचा टाईम पण तितकाच महत्त्वाचा आहे.
हं, हं.
की असं नाही की पूर्ण लक्ष मुलावरतीच द्यायला पाहिजे आपण, पूर्ण रिस्पॉन्सिबिलिटी मुलाचीच आहे. मूल येण्याआधी आपण एक कपल आहोत, आपण एकमेकांसाठी आहोत. सो एकमेकांना विसरता कामा नये.
एक्झॅक्टली.
मग ते अ, त्या सगळ्यामध्ये एकमेकांसाठी छोटे-छोटे अ, छान-छान गोष्टी करणं का होईना, एखादं ॲप्रिसिएशन का होईना, की आज तू हे छान केलंस किंवा आज तू छान दिसतेयस किंवा कुठल्याही छान गोष्टी जर आपण एकमेकांसाठी करू शकलो, तर त्या नक्कीच करत राहाव्यात. द दोघांमधला तो रोमॅन्स आहे पूर्वीसारखा तर आत्ता होणार नाही, एवढा वेळ मिळणार नाही. पण प्रयत्न करत राहावा की अ, दोघांनासुद्धा अ, एकमेकांसाठी वेळ काढता यावा.
अ, आपण जसं म्हणत होतो की जशा स्टेजेस असतात अ, नवरा बायकोच्या नात्यात, तसं प्रत्येक व्यक्तीच्याही आयुष्यामध्ये अप अँड डाऊन्स असतात आणि त्याचा परिणाम जसं त्याच्यावर होत असतो तसं त्याच्या पार्टनरवर पण होत असतो. की असं होतं की अ, नवरा असो बायको असो की एक जण स्ट्रेसमध्ये असेल, त्याच्या करिअरच्या असेल किंवा काही इतर त्याच्या अडचणी असतील आणि तो जेव्हा स्ट्रेसमध्ये असतो तेव्हा त्या नात्यावरही अ, परिणाम होतो आणि समोरच्या पार्टनरवरही होतो.
हं. हं.
पण काही वेळ असं दिसून येतं ना की एखादा पार्टनर खरंच उभा राहतो मागे आणि एखाद्या पार्टनर त्या काळात त्यांचं नातं एखादं तुटतं की मनात त्यांच्या राहून जातं की नाही, मला तेवढं ह्याचा किंवा हिचा सपोर्ट मिळाला नाही.
हं.
तर पार्टनर जेव्हा अडचणीत असतो, स्ट्रेसमध्ये असतो, तेव्हा आपली भूमिका कशी असावी?
हं. अगदी. अ, बऱ्याचदा अ, असं बघायला मिळतंय आजकाल, म्हणजे सगळ्या स्टेजेसमध्ये अ, स्ट्रेस हा आहेच.
हं, हं.
पण अ, ज्यांचे नवीन-नवीन लग्न झालेले आहेत अं, त्यांना बऱ्याचशा रिस्पॉन्सिबिलिटीज येतात.
हं.
म्हणजे नवीन-नवीन लग्न झाले तर नवीन-नवीन फायनान्शियल रिस्पॉन्सिबिलिटीज, आता पुढचे खर्च, ह्या सगळ्या रिस्पॉन्सिबिलिटीज येतात.
हं. हं.
त्यामुळे एखादा पार्टनर स्ट्रेसमध्ये असतो आणि बऱ्याचदा समोरच्याची अपेक्षा असते की ह्याने अ, मला जसं हवं आहे ना तसं वागावं.
हं, हं, हं.
म्हणजे किंवा सोसायटीला जसं हवं आहे, सगळ्यांना जसं हवं आहे तसं या पार्टनरने वागावं. पण स्ट्रेसमध्ये असल्यामुळे काही गोष्टी त्यांच्याकडनं होत नाहीत आणि तिथे समजून घेतलं जात नाही. तिथे फक्त अपेक्षांचं बर्डन वाढत वाढत जातं की तू का करत नाही आहेस, मग करायला हवं आहेस ना.
हं.
पण हे बघितलं जात नाही की का घडत नाही आहेत त्याच्याकडनं गोष्टी.
हं.
त्यामुळे तिथे ते दोघांनी बसून बोलणं की तू स्ट्रेसमध्ये आहेस का, काय घडतंय तुझ्या आयुष्यात, रोजचं एक विचारत राहणं एकमेकांना की आज काय झालं बाबा तुझ्या आयुष्यात, काही प्रॉब्लेम आहे का, काही त्रास होतोय का, काही असं घडतंय का जे तुला मला सांगावं असं वाटतंय की तुला त्रास होतोय.
हं, हं.
ह्या सर्व गोष्टी एकमेकांशी बोलल्या गेल्या पाहिजेत. सुसंवाद ज्याला आपण म्हणतो तो साधला गेला पाहिजे. आणि जर त्या गोष्टी एकमेकांमधल्या सॉर्ट होत नसतील तर नक्कीच आपण मदत घेऊ शकतो.
हं, हं.
जसं आपण म्हणतो की काउन्सिलरची तुम्ही मदत घेऊ शकता, ती ह्याही ठिकाणी घेऊ शकतो की आमच्या दोघांमधले जे हे वाद आहेत ते मिटत नाही आहेत, आम्हाला एकमेकांना हवा तसा सपोर्ट करता येत नाही आहे, तर त्यासाठी आम्ही काय केलं पाहिजे, तर एक सल्ला मानसोपचार तज्ज्ञाचा हा नक्कीच घेऊ शकतो.
हं. हं, हं, हं. घेऊ शकतो. आपण या सगळ्या मुद्द्यांवरती बोलतोय, पण आपण जसं म्हणतो की अ, नवरा बायकोच्या नात्यामध्ये फिजिकल रिलेशनशिपसुद्धा तेवढीच महत्त्वाची असते. अ, ती किती महत्त्वाची असते आणि ते जर नातं अ, तुमचं व्यवस्थित नसेल तर त्याचा किती परिणाम होतो?
अगदी नक्कीच. फिजिकल रिलेशनशिप जेव्हा आपण म्हणतो ते फक्त इंटरकोर्सपुरतं मर्यादित नाही आहे, तर ते फक्त टच करणं असू शकतं, की अ, पाठीवरती हात फिरवणं असू शकतं, की मी आहे तुझ्यासोबत, एक जाताना एक मिठी मारणं असू शकतं.
हं, हं. अगदी. हं, हं.
ह्या सगळ्या प्रकारचे जिथे फिजिकल एक टच आहे आणि माझा पार्टनर माझ्यासोबत आहे, हे एक अ, भावनिकदृष्ट्या आणि अ, शारीरिकदृष्ट्यासुद्धा एक सपोर्ट देणारं आणि एक अ, उमेद देणारं असू शकतं.
हं, हं. हं.
त्यामुळे नक्कीच फिजिकली आपण अटॅच असणं एकमेकांशी हे एक अ, मानसिकदृष्ट्या सपोर्टिव्हच आहे. सो ते
आणि अ, जेव्हा जेव्हा अ, ह्याच्यामध्ये अडचण येते तेव्हा सुद्धा तुम्ही तज्ञांकडे जायला हवं का? किंवा त्या नात्यामध्ये जेव्हा तुमचा कोरडेपणा येतो, विशेषतः आपण अ, खूप नात्यांमध्ये नंतर जेव्हा आपण जातो की का तुटलं आणि जेव्हा अ, या सगळ्या मुद्द्यांवरती आपण थोडंसं सखोल जातो तेव्हा कळतं की अ, ते फिजिकली आधीच अ, तुटलेले होते किंवा तिथे आप- मुख्य अडचण होती, पण ते बोलू शकले नाही, त्यातनं ते मार्ग काढू शकले नाही.
हं.
तर अशा वेळी अ, तज्ञांकडे जावं का?
नक्की, नक्की. बऱ्याचदा हो, खूप, खूप, खूप.
कारण त्याच्याबद्दल टॅबू आहे. हां.
अ, समाजात ह्याबद्दल नक्कीच टॅबू आहे. अ, डिव्होर्सला जाणारे केसेससुद्धा अ, नेमकं कारण काय ते सांगत नाही आहेत.
हं, हं.
म्हणजे बऱ्याचदा असं होतंय की फिजिकल रिलेशनशिप अ, त्यांचं चांगलं नाही आहे.
हां, हां. हं.
नवरा किंवा बायकोकडून कोणाकडनं तरी अ, कुठेतरी कमी पडलं जात आहे. पण हे बोलायचं कसं इतरांसमोर आणि ते समाजात कसं बोलायचं आणि मग पुढे मी कसं फेस करू त्याला, हा जो टॅबू असल्यामुळे लोकं बोलत नाही आहेत आणि त्याचं रूपांतरण भांडणं, एकमेकांवरती राग, कारण की ती नीड कंप्लीट होत नाही आहे ना, तर मग तो राग आणि ह्या सगळ्या गोष्टी त्यातनं निर्माण होतात, म्हणून सुद्धा अ, लोकांचे डिवोर्स होतात.
हं. एक्झॅक्टली. हं, हं. निश्चितच.
सो नक्कीच.
त्यामुळे अ, मला वाटतं आपण अ, त्याबद्दलही बोलायला हवं.
अगदी.
आपण थोडंसं अ, शेवटाकडे अ, येऊया ह्या सगळ्या मुलाखतीच्या. आपण जसं म्हटलो की नातं टिकण्यासाठी काय करायला हवं, तर संवाद हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. त्यामुळे जाता जाता मी तुम्हाला फक्त एवढंच विचारेन की अ, ज्या पद्धतीने नाती तुटत आहेत, म्हणजे आणि मला असं वाटत नाही की ती काही फक्त शहरातच तुटत आहेत, ग्रामीण भागामध्ये सुद्धा आपल्याला खूप अ, मोठ्या प्रमाणावरती नाती तुटताना दिसतात. नवीन लग्न झालेले सुद्धा लगेच वर्षाच्या आत डिव्होर्स वगैरे दिसतात. एक जो आरोप आहे ना तो मुलींवरती कायम होतो, आपण दोघीही मुली आहोत, की मुलींच्या अपेक्षा खूप अवास्तव वाढलेल्या आहेत आणि नाती तुटायला अ, हे खूप मोठं कारण आहे. तर तुमच्याकडे अनेक केसेस येतात, तर तुम्ही याला किती सपोर्ट करता या ह्याला विधानाला?
अ, मुलींच्या अपेक्षा वाढलेल्या तर आहेतच, पण फक्त मुलींच्या नाही वाढल्यात, त्यासोबत इतर अ, सर्वांच्यासुद्धा मुलीकडनं अपेक्षा वाढल्यात.
हं.
जसं मी सगळ्यात सुरुवातीला म्हणाले होते की मुलगी स्वतःच्या पायावरती उभी आहे, त्यामुळे तिचे काही एक्सपेक्टेशन्स वाढलेत आणि हा झालेला काळानुसार बदल आहे आणि आपण सपोर्ट केला आहे त्या बदलाला, सगळ्यांनी, सरकारने सुद्धा सपोर्ट केला आहे.
हं. हं.
मात्र सोसायटीमध्ये अजूनही तितकासा सपोर्ट त्या इंडिपेंडंट वुमेनला नाही आहे की तिने हे सुद्धा केलं पाहिजे आणि हे सुद्धा तितक्याच ताकदीनं केलं पाहिजे आणि ते करत असताना तिची होणारी तारा तारांबळ ही कोणाला बघायची नाही आहे.
हं.
सो तिथे कुठेतरी समाजाचा सपोर्ट कमी पडतोय असं मला वैयक्तिक वाटतं.
आणि त्यामुळे म्हणजे नाती तुटायला फक्त हेच कारण आहे असं आपण म्हणू शकत नाही.
हां, एक्झॅक्टली. असं बिलकुल आपण म्हणू शकत नाही. अनेक कारणं आहेत आणि मुळात नातं हे एका एकतर्फी नाही आहे, हे दोघांची गोष्ट आहे.
अगदी.
सो जर एक पार्टनर जास्त अपेक्षा करत असेल तर समोरचा पार्टनर त्या त्या अपेक्षांचं काय करतोय आणि त्या गोष्टींना कसं घेतोय हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. बऱ्याचदा पेशन्स राहत नाही आहेत लोकांमध्ये की एक कुठली तरी गोष्ट घडली की लगेच इन्स्टंट त्याच्यावरती रिॲक्शन आलीच पाहिजे असं झालंय.
हं, हं.
इन्स्टंट मॅगीसारखं, इन्स्टंट नूडल्ससारखं सगळ्या गोष्टी इन्स्टंटली नाही होणार आहेत ना, तर पेशन्स ठेवावे लागणार आहेत मुलीलासुद्धा, मुलालासुद्धा आणि दोन्ही घरच्यांनासुद्धा ते नातं पुढे नेण्यासाठी. सो ही एक महत्त्वाची गोष्ट.
मला वाटतं फार अ, महत्त्वाचं आहे जे मॅडमनी सांगितलं की नातं टिकवायचं असेल तर एकतर तुम्हाला संयम लागेल आणि दोन्ही बाजूनी तितकेच प्रयत्न लागतील आणि तसं असलं तरच नाती टिकतील. अ, मी परत एकदा ह्या मुलाखतीच्या शेवटी एवढंच सांगते की तुम्हाला खरंच असं वाटत असेल की तुमच्या नात्यामध्ये काहीतरी बिनसतंय, काहीतरी हरवत चाललंय, तर तज्ज्ञांची मदत घ्या. थेट निर्णय घेऊन तुम्ही वेगळं होण्यापेक्षा मला असं वाटतं की तज्ज्ञांची मदत घेऊन एकदा नातं टिकवण्याचा प्रयत्न जरूर करा, कारण अ, तुटल्याचं दुःख जास्त असतं. त्यामुळे पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. तुम्ही या मुलाखतीत सहभागी झालात, मनापासून आभार. Thank you.
धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.